नमस्कार, आज आपण आलू मटरची भाजी बनवणार आहे. जी भाजी जी बनवणार आहे आपण ही न वाटण तयार करता आणि कांदा टोमॅटोचा न वापर करता झटपट अशी भाजीची आज रेसिपी बनवणार आहे आणि कमी मेहनतीत ही भाजी आज बनवणार आहे. यासाठी वाटाणा घेतलेला आहे, ओला वाटाणा आहे तो सोलून घेतलेला आहे. बटाटे दोन बटाटे कापून घेतलेली आहेत आणि बटाट्याच्या फोडी थोड्या मोठ्या केलेल्या आहेत. आणि कढईमध्ये तेल टाकून वाटाणा जो आहे तो असा परतून घ्यायचा आहे. वाटाणा आणि बटाटे असं परतून घेणार आहेत आणि वाटाणा लगेच शिजला जातो, पण बटाटा जे आहे त्याला वेळ लागतो. अशा प्रकारे परतून घेऊन अगोदर आपण शिजून घेणार आहे, म्हणून त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आहे आणि मीठ घालून पाणी घालून आपण थोडं शिजून घेणार आहे. अगोदर शिजून घ्यायचं आहे आणि नंतर आपण याची फोडणी देणार आहेत. छान असं परतून घेतलं आहे. परतून घेतल्यावरच लगेच शिजलं जातं. आता थोडंसं पाणी घालून त्याला आपण थोडं शिजून घेणार आहेत. झाकण ठेवून पाच ते सात मिनिटामध्ये आपलं बटाटा शिजून जाणार आहे. तोपर्यंत आपण मसाल्यांची तयारी करूया. यासाठी लाल तिखट वापरली, घरगुतीच लाल मिरची पावडर आहे ती घातलेली आहे आणि काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे, हळद घातली आहे आणि धना पावडरसुद्धा घातली आहे. त्यानंतर यामध्येच कांदा लसूण मसाला एक चमच्याभर मी घातलेला आहे. मसाल्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता यामध्ये हिंगसुद्धा घालून घेणार आहे आणि असंच मसाल्याचं पाणी टाकून आपण याचं मिश्रण तयार करणार आहे आणि फोडणी दिल्यानंतर त्यामध्ये टाकणार आहे. अशा प्रकारे हे पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पाणी टाकून आपण मिक्स करून घेतले आणि थोडंसं पातळसर होईल अशा प्रकारे थोडं पाणी टाकून हा मसाले जे आहेत ते असे सर्व मिक्स करून घेणार आहेत. अशा प्रकारे मसाला तो तयार करून ठेवला आहे आणि यासाठी खोबऱ्याचा बारीक किस मी मिक्सरमध्ये करून घेतलेला आहे, तो तयार करून ठेवलेला आहे. आणि आलं लसणाची पेस्ट आणि बेसन पीठ, दोन चमचे बेसन पीठ याचा वापर करून आपण ही भाजी बनवणार आहे. खूप कमी साहित्यात आणि खूप छान अशी ही भाजीची आज आपण रेसिपी बनवणार आहे. आता वाटाणा आणि बटाटा शिजलेले आहे हे मी चेक केले आहे आणि आता ही साईडला काढून घेणार आहे शिजलेले हे ते. आणि नंतर लगेचच आपण तीच कढई ठेवून फोडणी देणार आहे. फोडणीसाठी दोन ते तीन चमचे तेल घालणार आहे. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे याची कडकडीत फोडणी दिली आहे.
आणि यानंतर यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालणार आहे. आणि तुम्ही बघू शकता की आपण ही भाजी कांदा आणि टोमॅटोचा न वापर करता सुद्धा किती छान अशी तयार होते. कढीपत्त्याची सुद्धा कडकडीत अशी फोडणी दिली आणि आता आलं लसणाची पेस्ट टाकली आणि ही परतून घेणार आहे. छान अशी पेस्ट ही परतून घ्यायची आहे. आणि खोबऱ्याचा किस जो आहे तो यामध्ये टाकलेला आहे. दोन चमचे, मोठे दोन चमचे खोबऱ्याचा किस मी यामध्ये वापरलेला आहे. आणि दोन चमचे बेसन पिठाचा वापर केला आहे. बेसन पीठ आपण यातच भाजून घेणार आहेत. छान असं भाजून घ्यायचं आहे. आणि खूप सिंपल आणि इझी रेसिपी आणि आपल्या घरात हे सर्व काही उपलब्ध असतं. अशाच पद्धतीने ही भाजी मी आज बनवली बनवलेली आहे. आणि कांदा टोमॅटोचा न वापर करता छान अशी बनवली आहे आणि छानसुद्धा होते, चवीलासुद्धा खूप छान येते. आणि यामध्ये आपण बेसन पीठ घातले त्यामुळे याचा वाससुद्धा खूप छान येतोय. आपण यामध्ये मसाले घालून घेणार आहेत. आपण ही मसाल्यांची जी पेस्ट बनवलेली आहे ही सर्व अशी यामध्ये घालून घेणार आहेत. आणि खूप सुरेख अशी ही भाजी दिसणारसुद्धा आहे आपली. आता छान असं परतून घ्यायचं आहे. मसाला असा मिक्स करून घेतला आहे आणि आता यामध्ये थोडंसं जे भांडं आहे मसाल्याचं ते मी असं धुवून यामध्ये पाणी घालणार आहे. आणि छान अशी मिक्स करून घ्यायचे आहेत. हा मसाला जसा छान असा परतून झाला आहे की मग यामध्ये आपण आपण शिजलेले बटाटे आणि वाटाणे जो आहे तो यामध्ये टाकून घेणार आहेत. आणि बघू शकता तुम्ही की किती छान अशी ही भाजी तयार झाली आहे. आपली ही भाजीची ग्रेव्ही जी आहे ती अशी छान अशी तयार झाली आहे. आता यामध्ये हे वाटाणा बटाटा टाकून घेतला आहे. आणि यामध्ये पाण्याची कन्सिस्टन्सी आपल्याला जशी हवी असेल त्या पद्धतीने आपण यामध्ये पाणी घालायचं आहे. तुम्हाला जर जास्त पातळसर भाजी हवी असेल तर तुम्ही यामध्ये जास्त पाणी घालूसुद्धा शकता. थोडा रस्सा जो आहे तो मला थोडासा असा दाटसरच ठेवायचा आहे, त्यामुळे मी याला जास्त पाण्याचा वापर करणार नाही आहे.
अशा प्रकारे पाणी घातलं आहे, बघू शकता. आणि छानसुद्धा कलर आला आहे आपल्या भाजीला, तेलसुद्धा सुटलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मीठ आधी घातलेलं आहे त्यामुळं प्रमाणशीरच मीठ घालायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे आणि छान अशी ही भाजी तयार झाली आहे. पण थोडीशी भाजीला उकळी येण्यासाठी थोडीशी वाफ देऊन घेणार आहेत आणि वाफ देऊन झाल्यानंतर एक दोन मिनटं फक्त झाकण ठेवलं होतं आणि छान अशी ही भाजी तयार झाली आहे, बघू शकता तुम्ही. आणि छानसुद्धा उकळली आहे आणि ही भाजीची कशी कन्सिस्टन्सी झाली आहे हे तुम्हाला मी एका डिशमध्ये काढून दाखवते. किती छान अशी ही भाजी आज आपण तयार केली आहे. न कांदा टोमॅटोचा वापर न करता छान अशी ही भाजी बनवली आहे आणि नक्की तुम्ही ही ट्राय करा आणि कमेंट करून सांगा की भाजीसुद्धा कशी झाली आहे. आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.